महाराष्ट्रातले मुली गरब्याचा पास मिळवण्यासाठी पण महाराष्ट्रात गरब्याची नाही भोंडल्याची संस्कृती आहे पण हा भोंडला असतो काय आणि यामध्ये हत्ती भोवती का फिरतात तर विषय असा आहे हत्ती म्हणजे देवीच रूप आहे लक्ष्मी सोबत कायम एक हत्ती दिसतो तो हत्ती म्हणजे गजलक्ष्मी आणि गजगौरी म्हणजेच पार्वतीचं एक रूप मानलं जात आणि गजगौरी किंवा गजलक्ष्मी यांच्या भोवती फिरणं किंवा नृत्य करणं हे समृद्धी येण्यासाठी शुभ मानलं जात हा भोंडला म्हणजे स्त्री शक्तीचा सन्मान असतो भारतीय परंपरेत हत्ती म्हणजे संपत्ती आणि सौभाग्य याचा प्रतीक मानलं जातो या भोंडल्याची गुंमत माहितीये या भोंडल्यानंतर एक खेळ असतो खिरापात ओळखण्याचा यामध्ये प्रत्येक जण डब्यामध्ये सगळ्यांसाठी खाऊ आणतो आणि डब्यातला खाऊ ओळखायचा असतो याला म्हणतात खिरापात ओळखणं या भोंडल्यासाठी कोणत्याही धांगरधिंगेची किंवा स्पीकरची गरज नसते नाही नाही गरबा खेळण्या चुकीचं नाही पण त्या नादात आपला बोंडला विसरू नका हे सांगण्याचा आमचा एक छोटासा प्रयत्न आहे बोला अंबाबाईचा उद उद नाही